ए- आपण एक अ, तालुक्याचे शिवसेना जिल्हा संघटक आहे. आपण अ, महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात आपण अ, तालुक्यामध्ये खूप मोठा दौरा केला, तर जनतेचा प्रतिसादाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला मी सांगू इच्छितो की खेड आळंदी मतदारसंघामध्ये मी सुद्धा माझ्या पक्षाच्या वतीने तिकिटाची मागणी केली होती, पण त्याच्यानंतर मी एकनाथभाई शिंदेच्या सांगण्यावर मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. एकनाथभाई शिंदे आमच्यासाठी सर्व सर्वस्व आहेत, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतला व त्याच्यानंतर आम्ही आमच्या महायुतीतले विकासाचे शिल्पकार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्धार केला आणि तो आम्ही निर्णय आमच्या सर्व पक्ष संघटनेने मिळून निर्णय घेतला व आम्ही आज तालुक्यात अण्णांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना पक्ष हा अण्णांसोबत आहे आणि तालुक्यातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कारणाने आहे की अण्णांनी काम केलंय, काम करून दाखवले, याच्यामुळे खेड आळंदीच्या जनतेचा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे.
विरोधकांनी ज्या टीका केल्या त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विरो हे बघा, विरोधक हे टीका करण्यासाठीच बनलेले असतात, पण मला विरोधकांना एक सांगायचे की तुम्ही तुमची कामं सांगा, तुम्ही जी काही कामं केली असेल किंवा करणार आहे ह्याच्यावरती बोला. एखाद्यावरती टीका करून ह्या खेड आळंदी मतदारसंघाचा विकास होणार आहे का? आपल्याला आमदार विकास करण्यासाठी करायचा आहे. तुम्ही टीका टिप्पणी करून आमच्यासारख्या तरुणाईच्या भवितव्यासाठी काय करणार आहे तुम्ही, किंवा इथल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करणार आहे? महायुती सरकारने आमच्या लाडकी बहीण योजना आणली की बाबा आपले कष्टकरी वर्गातील महिलेच्या हाताला थोडासा हातभार लागावा. तुम्ही जे कामं करणार आहेत त्याच्यावरती तुम्ही बोला, हे टीका करून तालुक्याचा विकास होणार नाहीये.
आपल्यावर त्यानंतर पक्षाची भूमिका कशी असेल?
पक्षाची भूमिका ही महायुती सोबतच होती. जरी काही गोष्टी घडल्या असतील मागच्या काळामध्ये तरी पक्ष हा ही एक संघटना आहे आणि संघटना सगळ्यांच्या पक्ष संघटनेतल्या लोकांच्या विचाराने चालणारी संघटना असती. ही बाळासाहेबांच्या विचाराची संघटना आहे, दिघे साहेबांच्या विचाराची संघटना आहे आणि ही एकनाथ भाई शिंदेच्या आशीर्वादाने महायुती सोबतच आहे. कोणी गेलं किंवा कोणी राहिलं त्याच्यामुळे काय, लक्षात घ्या, शाळेतनं विद्यार्थी निघून गेला म्हणजे शाळा रिकामी होते अशातला काही प्रकार नाहीये, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आज अंतिम दिवस आहे प्रचाराचा, अ, त्याच्यानंतर आपलं मतदान आहे, तर जनतेला काय आवाहन करणार?
ऑलरेडी जनतेने निर्धार केलाय की महायुतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात मागच्या अडीच वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केले, त्या कामाच्या जोरावरती जनतेने निर्धार केलाय की महायुतीचे उमेदवार यांचं घड्याळाचं चिन्ह दाबून त्यांना प्रचंड बहुमताने खेड आळंदी विधानसभेत पाठवणार आहे.
आपण तालुक्यामध्ये प्रचारासाठी फिरले तर तुम्हाला जनतेचा प्रतिसाद कसा वाटला?
या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी गेले पंधरा दिवस त्यामध्ये आमचे शिवसेना जिल्हा संघटक अक्षयभाऊ जाधव असतील, युवासेना जिल्हा प्रमुख धनंजय बापू पठारे असतील आणि असंख्य आमचे तालुक्यातील कार्यकर्ते, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गावातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने ताकदीने अण्णांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने पंधरा दिवस तालुक्यामध्ये फिरत आहे. आणि त्या दौऱ्यामध्ये तालुक्याच्या विविध भागामध्ये, पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, त्या दौऱ्यामध्ये आम्ही सहभागी झालो. आणि ही खरं पाहिलं तर अण्णांनी कोट्यवधी रुपयाचा निधी ह्या तालुक्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आणलेला आहे. प्रत्येक गावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि खरं पाहिलं तर आम्ही विकासाच्या माध्यमातून लोकांपुढे जात आहे. आणि ही खेड तालुक्यातील जनता ही सुज्ञ जनता ही निश्चितपणानं विकासाच्या मागे उभी राहील अशी या ठिकाणी मला खात्री वाटते.
चाकण येथे मार्केट यार्डमध्ये माननीय अजित पवार यांची सभा झाली, त्यावेळी प्रचंड जन समुदाय उपस्थित होता. या तुम्हाला काय वाटतं की अण्णांना किती लीडनी अण्णा येतील?
जी शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची शनिवारी जी सभा झाली, अतिशय भव्य दिव्य सभा, आजपर्यंत अशी सभा अशी झाली नाही अशी सभा त्या ठिकाणी झाली. प्रचंड जनसमुदाय तालुक्यातील त्या ठिकाणी आला होता. केवळ ह्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या प्रेम करून सर्व पक्षाचे आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं पाहिलं तर ही विजयी सभा त्या ठिकाणी आमची झाली असं आम्हाला वाटतं. आणि या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचे सर्व कार्यकर्ते ताकदीनिशी काल असेल, आज असेल आणि उद्या सुद्धा ताकदीनिशी महायुतीचा धर्म पाळून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी दिलीपांना मोहिते पाटलांचं काम करत आहे की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी जे दोन सव्वा दोन वर्ष महायुती सरकारच्या माध्यमातून केलेली काम आहे आणि ती राज्याची युती झालेली तीच युती प्रामाणिकपणे आम्ही महायुती धर्म म्हणून या ठिकाणी अण्णांचं प्रामाणिकपणे काम करत आहे. आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणानं या ठिकाणी अण्णांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते.